नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बाहेर भरपूर पाऊस पडतो आहे. बघा, सर्व वातावरण धुका धुका सर्वीकडे झालेलं आहे. 2-3 दिवस भरपूर पाऊस पडतोय आणि वातावरण पण एकदम गार. हा बघा, पूर्णपणे धुका धुका झालेला आहे. पाऊस सकाळपासून खूप पडत होता. 2-3 दिवस सतत पाऊस चालू आहे. वातावरण पण एकदम गार. या वातावरणामध्ये गरम गरम भजी खायला भरपूर मजा वाटेल. हे बघा, इकडे आपला रॉकी बसलाय. रॉकीला पण लागली थंडी. बघा, इकडे आईने कांदा भजीची तयारी केली. कांदा भजी ना?
कांदा भजी करायची आज, पाऊस आहे ना.
हो, आज पाऊस, वातावरण पण गार आणि पावसामध्ये कांदा भजी वगैरे खायला एकदम मजाच वेगळी.
2-3 दिवस पाऊस म्हणजे 8 दिवस झाला पाऊस आहे.
2-3 महिने पाऊस लागतो, पण आता 5 महिने झाले तरी पाऊस जायचं नाव नाही घेत.
थंडी पण आहे आज, हवा सुटली जाम गार.
हो, हे बघा, इकडे बेसन घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, कांदा, मिरची कटिंग चालली आहे यांची.
मिरची, कांदा भजी करायची आहे.
आपल्या आई फाटी घेऊन आल्या चुलीसाठी.
बाबा हा हे
आणि इकडे बघूया, चूल चूल पेटली. हे बघा, कांद्यामध्ये मिरची टाकलेली आहे, थोडा ओवा,
मीठ.
चवीपुरतं मीठ.
मीठ टाकलं ना का चुरायची थोडी कांद्याला.
हे असं चुरून एकदम टेस्ट भारी येते.
चुरला का पाणी सुटतो ना त्याला.
हां,
नंतर बेसन टाकायचं.
शेवटला ना
शेवटला.
5 मिनटं असंच ठेवायचं ना, चुरडून असा 5 मिनटं असं ठेवायचं झाकण लावून, त्याच्यानंतर मग बेसन टाकायचं.
बटाटा पण आण त्या दिवशी टाक.
चावून ना हो. आता माझ्या किती चावतात. ताकद पण जाम वापरायला लागते. छोकरी नुसती अशी आंगड्याने धरून ठेवते. जाम ताकदीने करायला लागते. हम्म.
काय नाही, तुझा फोटो काढतोय.
काय?
हा बघा, 5 मिनटं झाली, त्याच्यानंतर आई बेसन टाकते.
नंतर मग त्याला हलवून घ्यायचं. म्हणजे आपल्याला बटाटे भजी पण करायची.
हे बघा, बटाट्याची पण भजी करायची आहे, कांदा भजी आणि बटाटा भजी. तर आईने बटाटा पण घेतलेला आहे, ते एकदम पातळ कापून घ्यायचं. हे बघा, बटाटे पातळ एकदम कापून घेतलेले आहेत आईने आणि त्याला मीठ लावलेलं आहे.
मीठ लावून ठेवलेलं.
असं मीठ लावून ठेवायचं. आणि बघूया, <laughs> माझ्या मिस्टरांनी खेकडे आणलेले आहेत,
हॅलो,
बघूया.
सगळे मोठे मोठे.
हे बघा, I I I, जामच मोठे, भारी, एकच नंबर. आता सार्थक लांगडा खायला भेटेल. सार्थक, भारी मजा रे तुझी. खेकडे आणलेले आहेत आणि सर्व.
8 मिलियन.
हे बघ, आपली चूल मस्त पेटलेली आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
आता तो बेसन तो पाणी खेचून घे. आता हे नको का लाडाचे तिच्या नाही लांब ठेवायचो. प्रेमाचे लिंबू आहे.
हे बघा, मस्तपैकी भेंड तयार झालेल्या आहेत, उद्या भाजीला होतील. हे काकडी तयार झालेली आहे. काकडी झाली पण एकदम छोटी आहे, ती थोडी मोठी होऊ दे, मग त्याच्यानंतर आपण खाऊ. हो, बाहेर वातावरण बघा कसं एकदम गार आणि इकडे आई गरम गरम भजी तळतायत. हे बघा,
पप्पा, एक बटाटा बॉईल करा.
झाला तेल गरम.
बॉईल करता.
भात आहे तो नेऊ.
काय?
बघतोय तो.
हा.
हे बघा, आपली भजी तयार झाली. हे बघा, मस्तपैकी आपली भजी तयार. एकदम गरम गरम खायला मजाच वेगळी.
इकडे भजी झाली.
गरमागरम भजी अशा वातावरणात खायला
जबरदस्त.
मस्त.
लाईट लाव.
बघा, इथे पण झालेली आहे. अजून छोटे छोटे आहेत. पाऊस पडतोय त्याच्यामध्ये, पाऊस पडतोय त्याच्यामुळे ते मोठे होईत नाही.
ही बाई.
हे बघा, इकडे पण आहे.
ही बाई होय.
हां, तेच.
ती पण बारीक आहे आतमध्ये.
हे बघा, इथे पण झालेली आहे. अजून छोटे छोटे आहेत. सार्थक पण बघायला आला काकडी.
ही बे. तिकडे एक आहे ती बे.
सार्थकला भरतोय ताप.
ही बे. ही जाम मोठी आहे.
इकडे बटाट्याची पण भजी सोडलं आईने.
हे बघा, आपले गरमागरम भजी एकदम तयार आहे आणि आता खायची मजाच वेगळी.
हा, आता गरम गरम.
हो, हे बघा, बटाटा भजी, कांदा भजी एकदम भारी.
ए वैशू.
कशी झाले?
माता अंबाबाई.
हा.
मस्त.
मस्त.
तुम्ही घ्या हो.
चला तर ह्या पावसाच्या वातावरणात भजी पण खायला गरमागरम मस्त मजा आली. आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.